नमस्कार मित्रांनो, आपण आलोय लोटवाडी गावामध्ये. तर इथे एक शेतकरी आहे ते, अं, यांनी एका रानामध्ये तीन पिके घेतली ती. तर अं, त्यांच्याकडनं जाणून घेऊया आपण की त्याचा त्यांना काय फायदा झाला, तीन पिकं घेण्याचं त्यांचं कारण काय आणि त्यांना तीन पिकं आंतरपिकं घेतलेला फायदा काय झाला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सागर गंगाधर लवटे, गाव लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आपण ह्या शेतामध्ये वांगी, शेवगा आणि हरभरा घेतला आहे. सध्या जे बाजारभाव स्थिर नसल्यामुळे एकातून लॉस आला तर दुसऱ्यात त्याचा भरून निघावा ह्यासाठी आपण बहुपीक पद्धत केलेली आहे.
आता तुम्ही जी ही तीन पिकं घेतली ती ही पहिल्यांदाच घेतली ती का ह्याच्या आधी पण तुम्ही असं नियोजन करत होता?
हं. नाही, पहिली वेळ आहे.
पहिलीच वेळ. अं, तुम्हाला असं वाटतंय की जर आपल्याला वांग्यात जर अं, चार रुपये नाही झालं तर शेवग्यातून ते खर्च भरून निघू शकतो.
हं. निघेल, हां,
हा. म्हणजे तुम्ही चांगले हे केले ते योग्य केले, म्हणजे कमी खर्चामध्ये तीन पिकं येते ती आणि एकाच ह्याच्यात पाण्याचं पण नियोजन होऊन जाते.
योग्य. हं, हं.
तर ह्याचा चांगला फायदा होईल ना तुम्हाला असं तुम्हाला वाटतंय?
होय होय, आता वाटतंय.